Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ईश्वरी जी आहे ती आत्यांना सांगते की माझ्या बाबांचं स्वप्न जे आहे की माझं आणि राकेशचं लग्न व्हावं, ते मला लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. असं ईश्वरी जेव्हा या आत्यांसमोर बोलते तेव्हा आत्या बोलतात की ईश्वरी, तू अगदी माझ्या मनातलं बोलली, कारण ह्या लग्नाच्या गाठी ज्या आहेत त्या स्वर्गातूनच बांधून आलेल्या असतात, त्या कुणाच्याही सांगण्याने तुटत नसतात, देवच त्या जुळवत असतो. शेवटी विधी लिखित जे काही लग्न आहे ते कुणीच मोडू शकत नाही, असंही आत्या जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. त्यावर आता ईश्वरी जी आहे ती आता अर्णव बोललेले सर्व काही शब्द आहे ते आठवत विचार करत असते. आणि अर्णव सर आपल्याला नेमकं काय काय बोलले की हे राकेशजी जे आहे ते धोकादायक माणूस आहे, असं राकेशजीचं सत्य जे आहे ते का बोलले असेल बरं अर्णव सर, असं ईश्वरी ही मोदक करत असताना विचार करत असते. दुसरीकडे आता इकडे अर्णवच्या घरी अर्णव एकटाच असतो, तो रूममध्ये असतो आणि रूममध्ये तो आता आपल्या मोबाईलमध्ये या राकेशचा आणि अंजलीचा फोटो बघत असतो. जेव्हा तो अर्णव त्या अंजली आणि राकेशचा फोटो बघत असतो तेव्हा त्याला ईश्वरीचे बोलणे आठवत असते. ईश्वरी बोललेली असते की आमचं लग्न होणार, ते विधिलिखित आहे, कुणी काही करू शकत नाही. तर दुसरीकडे मामा जे आहे ते रूममध्ये येतात आणि अर्णवच्या जवळ जाऊन बसतात आणि अर्णवला बोलतात की अर्णव, काय बोलली ईश्वरी, तू फोटो दाखवला का राकेशचा आणि अंजलीचा? तेव्हा अर्णव बोलतो की नाही मामा, मी नाही फोटो दाखवला ईश्वरीला. इकडे आता मामा जे आहे ते चिडतात आणि अर्णवला बोलतात की राकेश त्या मुलीबरोबर लग्न करायला निघाला तरी तू फोटो नाही दाखवला, का नाही दाखवला फोटो, असं पण इकडे मामा जे आहे ते या अर्णवला बोलत असतात. आता अर्णव उठतो, अर्णव पण चिडतो. अर्णव बोलतो की मामा, मला पण कळतं मी तो फोटो दाखवायला हवा होता, परंतु ताईला जर हे सर्व सत्य समजलं तर ताई हे सहन करू शकणार नाही आहे, तिला खूप त्रास होईल, त्यामुळे ताईला कुठलाही धक्का बसता कामा नाही, एवढंच जे आहे ते महत्त्वाचं माझ्यासाठी आहे, असं अर्णव जो आहे तो मामांना बोलत असतो. तेव्हा मामा बोलतात की तू जोपर्यंत सर्व सत्य ईश्वरीला सांगत नाही तोपर्यंत तिच्या मनामध्ये तुला ती जागा देणार नाही आहे, तुला ती खूप मोठा गुन्हेगार समजते. त्यानंतर इकडे मामा बोलतात की तू व्हिलन ठरणार आहे तिच्यासमोर, बघ तू काय होतं ते. तेव्हा अर्णव बोलतो की माझ्या ताईसाठी तिने मला व्हिलन जरी समजलं ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त मला दोघींनाही वाचवायचं आहे एवढाच प्रश्न आज माझ्यासमोर आहे, अर्णव मामांना सांगत असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती इकडे गणपती बाप्पासमोर दिवा लावत असते तेव्हा ती अर्णवचाच विचार करत असते. ती बोलते की नेमकं अर्णव सरांना काय सांगायचं असेल मला, असं पण ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात आता राकेश तिथे येतो. राकेश या आत्यांना ईश्वरींना टेन्शनमध्ये बघून या सर्वांना विचारतो की नेमकं काय झालं, तुम्ही असे टेन्शनमध्ये का आहेत, काकांना बरं वाटत नाही का? तेव्हा आता आत्या बोलतात की अहो तो अर्णव आला होता इथे मिठाचा खडा टाकायला, तो बोलला की तो राकेश जो आहे तो चांगला माणूस नाही आहे, तुम्ही त्याच्याशी या ईश्वरीचं लग्न लावून देऊ नका, असं आत्या ज्या आहेत त्या राकेशला सांगत असतात. तर राकेश बोलतात की काय एवढी हिंमत केली त्याने, मला एक सांगा अजून तो काय काय बोलला? तेव्हा ईश्वरी बोलते की नाही, अजून काहीच बोलले नाही ते. तेव्हा राकेश लगेच बोलतो की अहो ईश्वरीजी हा फालतूपणा आहे त्या मुलाचा, बाकी काही नाही. तेवढ्यात आत्या लगेच बोलतात की अहो मीच हाकलून दिलं त्याला इथून. तेव्हा राकेश आता ईश्वरीला बोलतो की ईश्वरी तू का बोलत नाही ईश्वरी, असं पण इकडे राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो आणि लगेच बोलतो की आता आपण कुठलाच विचार करायचा नाही आणि लवकरात लवकर लग्न करायचं, असं राकेश जो आहे तो जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा नम्रता बोलते की काय लगेच का लग्न करायचं? तर राकेश बोलतो की हो, आपल्याला लवकरात लवकर मुहूर्त बघून लग्न करावं लागेल. तेव्हा नम्रता बोलते की अहो राकेशजी, परंतु बाबा तर लग्नाला असायला हवे ना. तर राकेश लगेच बोलतो की परंतु बाबांची इच्छा होती ना की हे लग्न लवकरात लवकर व्हावं म्हणून, असं पण राकेश बोलत असतो. आत्याजवळ उभे असतात. राकेश लगेच बोलतो की जेव्हा आमचं लग्न लवकर होईल ना तेव्हा काका खूप खुश होतील. ईश्वरी तुम्ही आता कुठलाच विचार करू नका, थांबण्याचा विचार करू नका, आपल्याला पटकन लवकर लग्न करावं लागेल. तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही ईश्वरीजी, मी आहे. एका रात्रीमध्ये बघा मी लग्नाची नाही सर्व तयारी केली तर नावाचा राकेश नाही, असं राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. या गणू बाप्पाच्या साक्षीने आपण लवकरात लवकर लग्न करायचंच, असं राकेश जेव्हा बोलत असतो तेव्हा ईश्वरी बोलते की नाही, आपण हे होणारं लग्न थांबवूया, असं जेव्हा ईश्वरी बोलते तेव्हा राकेशच्या चेहऱ्यावर एक वेगळाच हावभाव तयार होतो. दुसरीकडे अर्णव जो आहे तो मामांना विचारतो की राजेश कुठे आहे? तेव्हा अर्णवला मामा सांगतात की सकाळपासून कुठे गेला आहे राकेश माहीत नाही आहे, असं पण इकडे हा मामा जो आहे तो या आपल्या अर्णवला बोलत असतो. त्यानंतर आता अर्णव जो आहे तो मामांना सांगतो की आता मी वेगळाच ट्रॅप करणार आहे, त्या ट्रॅपमध्ये मी त्या राजेशला अडकवणार आहे, असं पण अर्णव मामांना सांगत असतो. जोपर्यंत पैसा त्याच्या हातात नाही तोपर्यंत तो काहीच करू शकत नाही, कारण पैसा हातात आला की तो एकदा लगेच ईश्वरीशी लग्न करेल, असं पण इकडे मामांना अर्णव सांगत असतो. त्यामध्ये अर्णवच्या मोबाईलवरती मेसेज पडतो. अर्णव लगेच बोलतो की मला एनकेचा मेसेज आलाय. अर्णव लगेच आता इकडे तो मेसेज बघू लागतो आणि लगेच त्या एनकेला कॉल करू लागतो. आता राजेशने या एनकेला जेवढे पैसे कबूल केलेले असतात त्या कामाचे जे काही पैसे आहेत ते मी तुला डबल पैसे देतो, असे अर्णव जो आहे तो या एनकेला बोलत असतो. तर एनके लगेच बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, मी सर्व काम करायला तयार आहे, मला जर डबल पैसे मिळत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही ना. तेव्हा आता इकडे अर्णव बोलतो की बरं मग मी जे सांगेल ते काम तुला करावं लागेल. तर एनके बोलतो की ठीक आहे, द्या मला पैसे, मी तुमचे सर्व काही कामं करतो, असं पण एनके आता या अर्णवला फोनवर बोलत असतो. तर मामा जे आहेत ते अर्णवला बोलतात की आपल्याला तर सत्य लपून काहीच होणार नाही आहे. एकीकडे ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, दुसरीकडे ह्या अंजलीच्या जीवाला धोका, काय करावं आता तेच काही समजेना असं पण इकडे मामा जे आहे ते अर्णवला बोलत असतात. तेव्हा इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की नाही नाही, मी तर ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन देणार नाही आहे, ती स्वतःच त्या राजेशपासून बाजूला गेली पाहिजे असं तिला समजायला हवं असं अर्णव जो आहे तो मामांना बोलत असतो. नंतर अर्णव जो आहे तो मामांना बोलतो की आपल्याला ताईभोवती अगदी प्रोटेक्ट कवच बनवावं लागणार आहे असं अर्णव या मामांना सांगत असतो. काही जरी झालं तरी आपल्याला ताईला धक्का पोचता कामा नये असं करावं लागणार आहे. दुसरीकडे आता आत्या जी आहे ती ईश्वरीला बोलते की अगं ईशू, तू लग्नाला नकार देतेस, तो अर्णव इथे काही बडबडून गेला लगेच. तेव्हा ईश्वरी ही आत्यांना बोलते की आत्या तसं नाही, मला फक्त घाईमध्ये लग्न करायचं नाही आहे, माझं लग्न जे आहे ही बाबांची जी काही इच्छा आहे बाबांच्या डोळ्या देखतच माझं लग्न व्हायला हवं असं पण इकडे ईश्वरी ही आत्यांना सांगत असते. बाबांना जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही असं ईश्वरी ही आत्यांना सांगून टाकते. तेव्हा राकेशला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी बोलते की माझं कन्यादान जे आहे ते मला बाबांच्या हातून करायचं आहे आणि आशीर्वाद पण मला बाबांचा हवा आहे असं ईश्वरी ही आत्यांना सांगते. तेव्हा ईश्वरी, मी तुमची भावना अगदी समजू शकतो असं राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. आता हे सर्व थांबवायला हवं, आपल्याला एकच पर्याय आहे असं राकेश या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की नाही, जोपर्यंत माझे बाबा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी लग्नाला तयार होणार नाही, उभी राहणार नाही असं ईश्वरी जी आहे ती या राकेशला सांगून टाकते. तेव्हा राकेश बोलतात की अहो असं नाही, बाबांना बरं वाटायला काही वर्षे लागू शकतात. तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की नाही, माझे बाबा शुद्धीवर येण्याची मी अगदी आतुरतेने वाट बघते, मला वाटतं की तुम्ही माझ्या ह्या फैसल्याचा आदरच करावा असं पण ईश्वरी राकेशला जेव्हा बोलत असते तेव्हा राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. राकेश बोलतो की बरं ठीक आहे ईश्वरी, ऐकतो मी तुमचं असं पण राकेश या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर आत्या आणि नम्रता बोलतात की चल आपण नैवेद्याचं बघूयात असं म्हणत दोघी किचनमध्ये जातात. इकडे ईश्वरी लगेच गणू बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की गणू बाप्पा, माझ्या बाबांना लवकरात लवकर बरं वाटू दे, लवकर शुद्धीवर येऊ दे. आता इकडे राकेशला खूप टेन्शन येतं. राकेश लगेच बोलतो की हिने तर काय दुसराच प्लॅन करून ठेवलाय. इकडे आता मामा आणि अर्णव जे आहे ते रूममध्ये असतात. मामा अर्णवला बोलतात की तू काय प्लॅन केलाय. अर्णव लगेच बोलतो की आता जी काही लढाई आहे ती मी इतक्या दिवस लढायची जी ठरवली होती ती आता क्रिमिनल मॅनसारखी ही लढाई मी लढणार आहे असं पण अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो. त्या राजेशने AIRला अरेस्ट करून खूप मोठी चूक केलेली आहे, त्यामुळे त्याला ती शिक्षा मी दिल्याशिवाय शांत बसणार नाही असं अर्णव मामांना जेव्हा बोलत असतो तेव्हा अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो. तेव्हा आता इकडे हा पाटीलचा कॉल असतो. पाटील लगेच या अर्णवला बोलतात की तुम्ही सर पटकन इकडे या. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो. इकडे पाटील फोन ठेवतो. मामाजवळ साईडला उभे असतात.
अर्णव लगेच बोलतात की आता राजेश तुझा खेळ कायमचा संपला, असं पण अर्णव जो आहे त्या मामांना बोलत असतो. त्यामध्ये इकडे मामी ज्या आहेत त्या किचनमध्ये येतात, कारण जे काही मोदक आहेत उकडीचे ते वाफळण्यासाठी ठेवलेले असतात. आता इकडे ते मोदक जे आहे ते मामी उघडून बघत असतात, तेव्हा आता ते मोदक जे आहे ते सर्व बिघडलेले असतात. त्या मोदकाचं सर्व पाणी पाणी झालेलं असतं. मामी आणि लावण्य खूपच टेन्शनमध्ये येतात. मामी व लावण्य बोलतात की आता काय करायचं, मोदकाचं तर पाणी पाणी झालं. मामी बोलतात की तू टेन्शन घेऊ नको लावण्या, आपण जे मोदक आहे ते बाहेरून बोलवूयात. तर लावण्य बोलते की ठीक आहे मामी, रिलॅक्स, नका टेन्शन घेऊ, असं पण लावण्य जी आहे ती मामींना बोलते. जी आहे ती ईश्वरीला बोलते की राकेशजी जे काही बोलत होते ते अजिबात मला चुकीचं वाटलं नाही आहे, खरोखर खूप वेगळं पद्धतीत ते चांगलंच बोलत होते, असं पण ही आत्या जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. त्यावर ईश्वरी बोलते की हे बघ आत्या, मी लग्नाच्या बाबतीत जो काही निर्णय घेतला तो झालाय, आता त्यात कुठलाच बदल होणार नाही, असं पण ही ईश्वरी जी आहे ती आत्यांना बोलत असते. आत्या आता ह्या ईश्वरीला बोलतात की अगं मी सुप्रियाशी बोलते तसं. तेव्हा आता नम्रता बोलते की आत्या, इशूच्या लग्नाचा खर्च पण आहे, अजून बाबांच्या हॉस्पिटलचा खर्च वेगळाच, असं ही नम्रता आता आत्यांना बोलत असते. तेवढ्यामध्ये या नम्रताच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि आम्हाला 20 मिनिटांमध्ये 50 मोदक हवे होते अशी ऑर्डर जी आहे ती या लावण्याने सांगितलेल्या मुलीने कॉल करून या नम्रताला केलेली असते. तर नम्रता बोलते की अहो 20 मिनिटांमध्ये कसा आम्ही हे मोदक एवढे तयार करून देऊ. तर ही मुलगी बोलते की आम्ही तुम्हाला खूप मोठी ऑर्डर देऊ, तुम्ही जर आमची ही ऑर्डर कंप्लीट केली तर. तर नम्रता बोलते की अहो एवढ्या कमी वेळात कसे एवढे मोदक होणार. तर ईश्वरी बोलते की गणपतीसाठीच मोदक हवे आहेत ना, त्यांना देऊयात आपण ही ऑर्डर पूर्ण करून, असं ईश्वरी जी आहे ती नम्रताला बोलते. तर नम्रता बोलते की ठीक आहे, देतो आम्ही तुम्हाला मोदक बनवून. तर आता इकडे ईश्वरी पुन्हा या नम्रताला बोलते की आत्या जे काही बोलते तेच मला काही समजत नाही नमू ताई, असं पण ईश्वरी ही नमू ताईला बोलत असते. तर नम्रता बोलते की तू टेन्शन नको घेऊ ईशू. ती आता तेथून जाते. तर ईश्वरी एकटीच विचार करत असते. राकेश जो आहे तो इकडे साईडला आलेला असतो आणि तो ह्या ईश्वरीचे बोलणे आठवून त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण ईश्वरीने लग्नाला जो काही नकार दिला तोच त्या गोष्टीचा सारखा सारखा विचार करतो. राकेश जो आहे तो लगेच मोबाईल काढतो आणि लगेच इकडे कॉलिंग करत असतो. आता हा राजेश जेव्हा या एनकेला कॉल करतो तेव्हा एनके कॉल उचलतो. तेव्हा आता राजेश त्याला बोलतो की अरे तुला किती कॉल करायचे, तू होता कुठे इतका वेळ. तेव्हा आता एनके बोलतो की मी तुम्हाला एक ॲड्रेस पाठवतो, तिथे तुम्ही लवकरात लवकर या, खूप अर्जंट मी तुम्हाला बोलावतोय, असं एनके जो आहे तो राजेशला बोलत असतो. तर राजेश लगेच बोलतो की माझं एकदा काम होऊ दे, मग बघतोच तुझ्याकडे. त्यानंतर राजेशला आता एक SMS येतो आणि तो SMS हा राजेश वाचत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या ईश्वरीने जे काही मोदक बनवलेले असतात ते आता ह्या अर्णवच्या घरी पोहोचलेले असतात, कारण ती लावण्याची ऑर्डर असते. तेव्हा मात्र इकडे ही लावण्य जेव्हा या आपल्या अर्णवला तो मोदक खाण्यासाठी देते तेव्हा अर्णव बोलतो की ही जी काही मोदक आहे ना ही ईश्वरीच्याच हातची मोदक आहे, त्याला चव ईश्वरीच्याच हातची आहे. तेव्हा लावण्य बोलते की काय काय बोलतोस या यार तू? तेव्हा अर्णव बोलतो की हो, ही जी काही मोदक आहे ती ईश्वरीच्याच हातची मोदक आहेत. तर दुसरीकडे आता एनकेने या राकेशला ज्या ॲड्रेसवरती बोलून घेतलेलं असतं तिथे राकेश आलेला असतो आणि अर्णव खुर्चीवरती बसलेला असतो. तेव्हा आता एनके बोलतो की हे बघा, हे आहेत आपले बॉस. तेव्हा आता राकेश जो आहे तो अर्णवकडे बघत राहतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.